धुळे शासकीय विश्रामगृह रोकड प्रकरणाची योग्य ती चौकशी होईल, सदाभाऊ खोत. विधिमंडळ अंदाज समिती दौऱ्यादरम्यान धुळे शासकीय विश्रामगृह रोकड प्रकरणी समिती सदस्य भाजपा आमदार सदाभाऊ खोत यांनी समिती अध्यक्षांना अप्रत्यक्ष टोला लगावला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणी चौकशी समितीची घोषणा केल्यानंतर सदाभाऊ खोत यांनी चौकशी समितीचे समर्थन केले आहे. निश्चितपणे यात चौकशी व्हावी, जे सत्य आहे ते बाहेर येईल, असे सदाभाऊ खोत म्हणाले.
ह्या सगळ्या प्रकरणावरती SIT चौकशीची खाली केलेली आहे.
बोंब खाली करा, बोंब नका आणू मध्ये.
काय तुमचं म्हणणं आहे या सगळ्या प्रकरणात?
निश्चितपणानं चौकशी व्हावी आणि त्याच्यामध्ये जे सत्य असेल ते बाहेर येईल. शासनानं दिलेला निधी तो विकास कामावरती खर्च होतो का, झाला का, ते पाहण्याचं काम समितीचं आहे, सदस्यांचं आहे.
हलवू नको.
जे कोण याच्यामध्ये असतील त्यांची चौकशी होईल आणि त्यांना काही शिक्षा व्हायची तो होईल आणि ती झालीही पाहिजे.
पण हाय.
आता आम्ही तर काही बघितलं नाही, बिन बघता आम्ही कसं सांगायचं ठेवलं बिवलं ते? मी बघितलं तर सांगितलं असतं ते ठेवलेलं होतं, कुठं होतं, कसं होतं. आता कुणी ठेवलं, कुणी बघितलं त्याला विचारायला पाहिजे नेमकं आहे काय.
भाऊ आपण.
परंतु संजय राऊतांनी.
जर समितीसाठी असतं, आमच्याकडं ते आलं असतं तर आम्ही सांगितलं असतं की बाबा आलंय आमच्याकडं. आरोप करणाऱ्यांनी ते सिद्ध करावं, दाखवावं तिथं कुणी दिलं, कुणी घेतलं, घेणारा, देणारा, बघणारा, त्याची चौकशी होईल. त्यातनं चौकशीतनं काय आहे ते बाहेर येईल.